नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुलांचा शारीरिक विकास आणि बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे या चिंतेमध्ये आपण नेहमीच असतो. तसंच आपल्या वाढत्या वयाप्रमाणे आपल्याला सुद्धा काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे तर आपली हाडं मजबूत राहतील. तर याचा विचार जर तुम्ही करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. सो आज आपण बनवलेले आहे छान असे ड्रायफ्रूटचे लाडू, ज्याच्यामध्ये गुळाचा आणि साखरेचा अजिबात वापर केलेला नाहीये आणि टेस्ट म्हणाल तर अगदी खतरनाक. सर्वात पहिले घेतलेले आपण बदाम, तर ते आपल्याला काप करून घ्यायचे. तसं तर आपण ड्रायफ्रूट जे बारीक करण्याची जी मशीन असते, जी तुम्ही इतर माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिली असेल, त्याच्याने सुद्धा करू शकते, पण त्याने खूप बारीक होतात आणि आपल्याला एक क्रंच हवा आहे जो दाताखाली यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी सुरीनेच सगळे बारीक करून घेते. बदाम जवळजवळ घेतलेले आहेत मी तीस ग्रॅम, काजू सुद्धा घेतले जवळजवळ मी तीस ग्रॅम. हे सुद्धा आपल्याला तसेच चॉप करून घ्यायचे आहेत जेणेकरून दाताखाली आले पाहिजेत. हे सुद्धा व्यवस्थित घेतलेत मी बारीक करून. असे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना आपल्याला घ्यायचे आहेत सुरीनेच कापून. आणि हे घेतलेत मी पिस्ता, आणि पिस्त्याची टेस्ट त्याच्यामुळे तर खूप छान येते, चव फार वाढते लाडूची. आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ड्रायफ्रूट्स, हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत तुपामध्ये. सो त्यासाठी मी घेतलं होतं साजूक तूप, जे दोन चमचे घेतलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये जेवढे आपण आत्ता कापलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक थोडासा कलर बदलेपर्यंत, अगदी थोडेसे ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला करायचे आहेत फ्राय. बघा कलर सुद्धा बदलत चाललेला आहे आणि साजूक तुपातच करायचे, कारण की साजूक तूप हे आपल्यासाठी अगदी उत्तम. याच्यामध्ये जवळजवळ मी तीस ग्रॅम टाकलेली आहे खसखस. तर खसखस सुद्धा छान असते तब्येतीसाठी आणि त्याच्यामुळे लाडूची एक चव जी आहे ना ती खूप छान येते. सो हे सुद्धा आपल्याला थोडा वेळ फ्राय करून घ्यायचे, कारण खसखस जी असते लगेच पॉपअप व्हायला सुरुवात येते. आणि हे साईडला आपल्याला काढून घ्यायचे. हे थोडंसं आपल्याला जे आपण फ्राय करून घेणार आहोत जे तुपामध्ये, हे आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत, आपल्याला घ्यायचे आहेत या हिरव्या ज्या बिया दिसतात आणि पांढऱ्या बिया ज्या दिसतात, या पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया आहेत. या आपण अख्ख्याच्या अख्ख्या सुद्धा तुपामध्ये फ्राय करून घेऊ शकतो, पण मला तेवढं दाताखाली यायला नको आहेत ह्या, कारण की जसं वयाप्रमाणे सुद्धा इतरांना खायला त्रास नको असेल तर आपण अशा प्रकारची आपण बारीक पूड करून घेऊ शकतो. मीडियम बारीक केलेली आहे मी आणि ही सुद्धा आपल्याला करायची आहे. थोडी सॉटे करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे आपल्याला तुपावरती. याच्यासाठी सुद्धा मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही हे मिक्सरला लावण्याच्या ऐवजी अख्ख्याच्या अख्ख्या बिया सुद्धा तुम्ही जसे आपण ड्रायफ्रूट तळून काढले तसे सुद्धा तुम्ही काढू शकता.
मी याच्यामध्ये ही मात्र पावडर करून घेतलेली आहे. सो हे सुद्धा आपलं थोडंसं गरम झाल्यानंतर साईडला काढून घ्यायचे. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचे आणि याच्यामध्ये टाकतोय आपण मनुके. सो हे मनुके जे आहेत हे आपल्याला थोडेसे पॉपअप म्हणजे बघा आता तुम्ही हळूहळू त्याचं ना कलर बदलत जाईल, थोडीशी व्हाईटिश पडते आणि ते फुगतील इथपर्यंत आपल्याला ते पॉपअप करून घ्यायचे, त्यामध्ये तुपामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आणि मग ते आपल्याला साईडला काढून ठेवायचे. हे बघा पूर्णपणे याचा कलर जो आहे बदलला आहे आणि हे थोडेसे फुगले गेलेले आहेत. सो आता ह्याच्यामध्ये आपल्या पुन्हा तूप टाकायचे आणि जे खजूर आहेत ते आपण बारीक असे काप करून थोडेसे घेतले, त्यातले बी जी आहे ते आपण बाहेर काढून घेतले. हे ओले खजूर आहेत आणि ह्यांना सुद्धा आपल्याला पातळ असं म्हणजे कापून घ्यायचे आणि मग नंतर तुपावरती टाकायचे. थोडेसे नरम होत जातील हळूहळू. गॅस हा जो मीडियम आहे याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाण्याचा शिंतोडा सुद्धा मारू शकता, पण मी नाही मारलाय कारण की लाडू मग जास्त काळापर्यंत टिकणार नाहीत आणि याचं जर शेल्फ लाईफ आपल्याला वाढवायचं असेल तर मग पाण्याचा वापर करू नका. अदरवाईज तुम्ही हे पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता किंवा थोडं थोडं तुम्ही शिंतोडा सुद्धा इथे आपण यावेळेस मारू शकतो. तर मी थोडं थोडं त्याला शिजवून घेते, पण मी पाण्याचा शिंतोडा अजिबात मारलेला नाहीये. तर हे आपल्याला नरम करून घ्यायचे व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती. ते बघा हळूहळू खजूर जन तुम्हाला शिजलेला दिसेल. तर बहुतेक व्हिडिओमध्ये असं दाखवलं जातं की अगदी मऊसूत असं पातळ मिश्रण तयार झालेलं आहे, तर तसं होऊ शकत नाही. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या स्टेजला पूर्णपणे शिजल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरला टाकून, गरम असतानाच घ्यायचं आहे आणि मिक्सर फिरवायचं आहे. आणि हे थोडंसं ग्राइंड झाल्यामुळे काय होईल, थोडंसं असं पिठाळ मिश्रण तुमचं खजुराचं तयार होईल. हे बघा, आणि त्यामुळे लाडू वळण्यामध्ये थोडेसे सोपे जातील. कारण बहुतेक वेळ हा प्रॉब्लेम बहुतेकांना येत असेल की याच्यामध्ये लाडू वळले जात नाहीत. तर याच्यामध्ये आपल्याला तुपाचा एक वापर करायचा आणि दुसरी गोष्ट, हे खजूर शिजल्यानंतर आपल्याला मिक्सरला मात्र थोडे फिरवून घ्यायचे, अगदी इझिली फिरले जातात. फक्त थोडंसं ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपल्याला पहिल्याच आट्यावरती आपल्याला फिरवून घ्यायचे. आता हे गरम आहे त्यामुळे आपल्याला मिक्स करायला खूप तकलीफ होणार, पण ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं गरम असतानाच आपल्याला हे काम करावं लागणार आहे. गार झाल्यानंतर हे काम आपण नाही करू शकत. सो वळण्यासाठी मी परत थोडं थोडं ह्याच्यामध्ये तुपाचा हात घेते. जवळजवळ अजून दोन ते तीन चमचे तूप याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. जसं गार होईल तसं आपल्याला वळण्यासाठी थोडं सोपं जाईल, पण ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे, कारण खूप थंड झाल्यानंतर लाडू मात्र वळले जाणार नाही. थोडंसं दाबून आपल्याला वळावे लागणार आहेत, पण कारण की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साखर किंवा गूळ याचा आपण पाक केलेला नाहीये, त्यामुळे खजुराच्या ह्याच्यातच आपण ते लाडू वळणार आहोत. हे अतिशय पौष्टिक आहेत. ज्यांना शुगर फ्री हवं आहे, म्हणजे जसं डायबिटीस आहे त्यांच्यासाठी अगदी उत्तम आहे. तसे हाडांची आणि बुद्धीची आपली जर वाढ छान व्हायची असेल मुलांसाठी देण्यासुद्धा अगदी उत्तम आहे. सकाळी उठलं की आपल्याला हा एक लाडू द्यायचा आहे आणि मस्त एक थोडं एक ग्लास गरम पाणी का खूप सुंदर लाडू तयार होतात. हे बघा आपले लाडू झालेले आहेत तयार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.